नमस्कार, मी Dr. Sunil Pawar, गॅस्ट्रोएन्टरोलॉजिस्ट आणि लिव्हर स्पेशालिस्ट, Pune येथे प्रॅक्टिस करतो. हे चॅनल मी पोटाच्या आजाराच्या माहितीसाठी बनवलं आहे. जर तुम्हाला रेग्युलर अपडेट्स पाहिजे असतील तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आजचा विषय आहे सिरोसिस ह्या आजारात पोटात पाणी जमा होतं, त्याची ट्रीटमेंट कशा पद्धतीने केली जाते. सिरोसिस म्हणजे लिव्हर डॅमेज. सिरोसिसमध्ये पोटात पाणी जमा होतं आणि हे पोटात पाणी जमा झाल्यामुळे पोटाचा घेर वाढतो, डिस्कम्फर्ट होतं, पेशंटला जेवण जात नाही आणि दम वगैरे पण लागू शकतो. त्याच्यामुळे पोटात पाणी होऊ नये ह्याच्यासाठी आपण काय काळजी घ्यायची ते आपण बघू. सिरोसिसमध्ये पोटात पाणी होऊ नये आणि झालं तरी ते कमी व्हावं ह्याच्यासाठी आपण 7 पद्धतीनं ट्रीटमेंट करू शकतो. सगळ्यात महत्त्वाचं, डाएटवर आपल्याला लक्ष द्यायला लागतं. जेवणामध्ये मिठाचं प्रमाण हे 5 ग्रॅमपेक्षा कमी पाहिजे. आपल्याला दैनंदिन जीवनासाठी 5 ग्रॅम मीठ हे लागतंच. 5 ग्रॅमपेक्षा खूप कमी जर मीठ असेल तर आपल्याला सोडियम कमी झाल्यामुळे होणारे आजार उद्भवतात आणि 5 ग्रॅमपेक्षा जास्त मीठ झालं तर पोटात पाणी जास्ती प्रमाणात भरतं, एस्पेशली लिव्हरच्या पेशंट्समध्ये. त्याच्यामुळे रोजच्या जेवणामध्ये 24 तासामध्ये फक्त 5 ग्रॅम पर्यंत मीठ आपण घेऊ शकतो. मीठ म्हणजे मीठ आणि सोडा दोन्ही कंबाईन करून 5 ग्रॅम. ह्याच्यामुळे जर पोटात पाणी जास्ती होत असेल तर अशा पेशंट्सला आम्ही सांगतो की स्वयंपाक जेव्हा बनवला जातो, म्हणजे पीठ असतं, भात असतं, भाजी असते, वरण असतं, तेव्हा त्याच्यामध्ये थोडंही मीठ टाकायचं नाही, पूर्ण आळणी स्वयंपाक करायचा. आणि सकाळी उठल्यानंतर छोटा मसाल्याचा जो चमचा असतो त्याच्यावर जर मीठ घेतलं आणि त्याला फ्लॅट केलं तर जनरली ते 5 ग्रॅम पर्यंत मीठ असतं. किंवा तुम्ही जवळच्या किराणा दुकानामध्ये जाऊन तसं ते प्रॉपर मेजरमेंट करूनही एकदा आणू शकता. तेवढं मीठ एका सॅचेटमध्ये पेशंट्सला द्यायचं. ते मीठ त्या पेशंट्सनी सकाळच्या जेवणापासून ते रात्री झोपेपर्यंतच्या जेवणामध्ये, नाश्त्यामध्ये तेवढ्याच प्रमाणात मीठ, तेच मीठ वापरायचं आणि तेवढंच मीठ संपवायचं. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मिठाचं आणि सोड्याचं प्रमाण. आता जेवणामध्ये सोडा आणि मीठ असलेल्या गोष्टी अवॉइड केल्या पाहिजेत. जसं की पापड आहे, लोणचं आहे, बेकरीच्या पदार्थामध्ये सोडा असतो, त्याच्यामुळे बिस्किट, ब्रेड, पाव ह्या गोष्टी पण अवॉइड केल्या पाहिजेत. आपण भजे बनवतो, पिझ्झा बनवतो, त्याच्यामध्ये पण सोडा आणि मिठाचं प्रमाण जास्त असतं, तर अशा गोष्टी अवॉइड केल्या पाहिजेत. जेवणामध्ये पाण्याचं प्रमाण पण लिमिटेड असलं पाहिजे.
तर ज्यांना पोटात पाणी जास्ती प्रमाणात आहे त्यांना सगळं लिक्विड म्हणजे पाणी प्लस लिक्विड, म्हणजे डाळ आली, चहा आला, कॉफी आली, ताक आलं, सगळं लिक्विड मिळून फक्त 1.5 लिटर पर्यंतच अलाउड आम्ही करतो. त्याच्यामुळे पाण्याचं प्रमाण शरीरामध्ये कमी प्रमाणात असतं. अशा व्यक्तींना आम्ही सांगतो की 1 लिटरची बॉटल त्या पेशंटच्या नावाचीच ठेवायची पाण्याची आणि तेवढंच पाणी पूर्ण दिवसभरात त्या पेशंटने संपवायचं. म्हणजे आपल्याला त्या पाण्याचा पण कंट्रोल राहतो की किती पाणी पेशंट घेतोय. ह्याच्या व्यतिरिक्त आपण औषधं देतो, त्याच्यामध्ये लिव्हरचा आजार जेवढ्या प्रमाणात आपल्याला कंट्रोल करता येईल तेवढं पोटात पाणी भरण्याची रिस्क कमी होते. त्याच्यामुळं लिव्हरचा आजार कमी होण्याची औषधं पण दिले जातात. जेव्हा पोटात पाणी जास्ती प्रमाणात भरतं तर काही गोळ्या असतात, त्याला डायुरेटिक्स म्हणतात. त्या गोळ्या चालू केल्या जातात, ज्याच्यानी पोटातलं पाणी लघवीद्वारे शरीराच्या बाहेर फेकलं जातं आणि पोटातलं पाणी कमी होतं. पोटात जर जास्ती प्रमाणात पाणी असेल तर पोटातलं पाणी एक सुई टाकून काढलंही जातं, त्याला पॅरासेंटेसिस म्हणतात. तर हे पाणी काढण्याचं प्रमाण 5 ते 7 लिटर पर्यंत आपण पाणी काढू शकतो. 5 लिटरच्या पेक्षा जास्त जर पाणी एका सेशनमध्ये काढलं तर आपल्याला अल्ब्युमिन नावाचं एक इंजेक्शन द्यावं लागतं, त्याच्यामुळे आपल्या पेशंटचं ब्लड प्रेशर फ्लक्च्युएट होत नाही. अशा प्रकारचं पाणी आठवड्याला किंवा दर आठवड्याला देखील काढलं जाऊ शकतं, जर कोण्या व्यक्तींना परत परत फास्ट पाणी भरत असेल तर. जर पाणी परत परत भरत असेल तर आणखीन एक पद्धतीचं इंजेक्शन दर आठवड्या किंवा 2 आठवड्याला दिलं जातं, ते म्हणजे अल्ब्युमिन नावाचं इंजेक्शन असतं. हे इंजेक्शन स्लोली IV through दिलं जातं 6 ते 7 तासांमध्ये आणि दर आठवड्या 2 आठवड्याला दिल्यामुळं पोटात पाणी भरण्याची रिस्क कमी होते. जर एवढा सगळे प्रयत्न करूनही जर पोटात पाणी भरणं कमी होत नसेल तर टिप्स नावाची एक प्रोसिजर केली जाते. ह्या प्रोसिजरमध्ये एक स्टेंट लिव्हरमध्ये टाकला जातो आणि त्या स्टेंटमुळे लिव्हरचं प्रेशर कमी होऊन पोटात पाणी भरण्याची रिस्क एकदम कमी होऊन जाते. तर आज आपण जाणून घेतलं की लिव्हर सिरोसिसमध्ये पोटात पाणी भरल्यानंतर त्याचा डायट, लाईफस्टाईल, औषधं आणि स्टेंटिंग ज्याला टिप्स म्हणतात ह्या पद्धतीने आपण त्याचं ट्रीटमेंट करू शकतो आणि पोटातलं पाणीचं प्रमाण कमी ठेवू शकतो. जर Ascites किंवा पोटात पाणी ह्याच्याबद्दल तुम्हाला काही संशय असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा, त्याचं उत्तर देण्याचा मी प्रयत्न करेन. पोटात पाणी का भरतं ह्याच्याबद्दल एक वेगळा व्हिडिओ मी बनवलेला आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, ती पण तुम्ही पाहू शकता. धन्यवाद.